असं जरी असलं तरी दुसरी बाजू अशी आहे की या आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे साहेबांना आणि शरद पवार साहेबांना मानणारा सुद्धा वर्ग आहे, त्याच्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला? पण अर्चनाताईबद्दल तुम्हाला काय वाटतंय नेमकं? उमेदवाराकडून टीका केली जाते की 40 वर्ष विकास झाला नाही. महाविकास आघाडीच्या उमेदवाराकडे कसं बघताय आपण?
आणि पुन्हा एक रील तयार करायच्या, राणादाचं काम, रवी गायकवाडचं काम, बसवराज पाटलाचं काम, आणि कोर्टानं बजावलं होतं हे पुढारी आहेत, स्टंट करण्यासाठी हे करत असतील, हेच आपले खासदार. त्यांना माझा प्रश्न आहे, इथले रस्ते हे हेमामालिनीच्या गालासारखे गुळगुळीत आहेत. स्वतः मुख्यमंत्री झाले, पोराला मंत्री केले, अन्याय केला ना एका शिवसैनिकावर. आजचे मुख्यमंत्री रात्रीच्या 2:30-2:30 वाजेपर्यंत जनता आली तर जनतेला भेटल्याशिवाय झोपत नाहीत.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमतमुलाणी. आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, उस्मानाबाद धाराशिव लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांना महायुतीकडून राष्ट्रवादीकडून घड्याळ चिन्ह मिळालेलं आहे आणि त्याच्यावर आता निवडणूक लढवायला सुरुवात झालेली आहे. आता काही थोडे दिवस राहिलेले आहेत. आता मी जिल्ह्यामध्ये लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवाराचं राजकीय तुल्यबळ जास्त आहे आणि आमदाराची संख्या सुद्धा जास्त आहे. याच अनुषंगानं मी आता लोहारा उमरग्याचे आमदार ज्ञानराज चौगुले साहेब यांची मुलाखत दाखवणार आहे मी तुम्हाला. चौगुले साहेब नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
काय सांगा आता महायुतीचे उमेदवार अर्चनाताई पाटील सध्या लोकसभेला निवडणूक लढवतात, कसं चाललंय वातावरण नेमकं तुमच्या आता हे लोकसभा विधानसभा मतदारसंघामध्ये कसं वातावरण आहे?
निश्चितच होऊ घातलेल्या 40 उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाच्या आमच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार सौ अर्चना राणा जगजित पाटील या महायुतीच्या उमेदवार आहेत आणि मला खात्री आहे एकंदरीत त्यांचं काम आणि आमच्या या उमरगा आणि लोहारा तालुक्यातील एकंदरीत त्यांच्याशी संबंधित असलेले मी असेल, माझे राजकीय गुरु रवींद्रजी गायकवाड असतील, सुरेशदाजी बिराजदार साहेब असतील, सन्माननीय माजी मंत्री महाराष्ट्र राज्याचे बसवराजजी पाटील साहेब असतील, यांच्या माध्यमातून खूप मोठं आमचं या ठिकाणी अर्चनाताईच्या पाठीमागं बळ तयार झालेलं आहे. त्यामुळे त्यांचा आमच्या या भागातून सर्वाधिक मताधिक्य आम्ही देण्याचा निश्चय केलेला आणि ते निश्चितपणे अर्चनाताईंना मिळेल.
इकडं महायुतीचं तुल्यबळ जास्त, राजकीय तुल्यबळ जास्त असल्याचं वाटतंय, एकंदरीत कसं पाहतात तुम्ही?
नाही नाही, आमचं राजकीय तुल्यबळ जास्त आहे ना, त्यांच्याकडे काय आहे?
हो,
हो, शिवसेना पक्ष आमच्याकडे आहे, राष्ट्रवादी पक्ष आमच्याकडे आहे, आता बसवराज पाटील आहेत, त्याचबरोबर आमच्याकडे RPI Athawale गट आहे, त्याचबरोबर लहुजी शक्ती सेना आहे, मनसे आहे, याचं काय हेही कार्यकर्ते आहेत शेवटी नाही म्हणलं तर तेही आता आमच्या समवेत आहेत.
अच्छा अच्छा अच्छा,
त्याहीपेक्षा राणाजींचं केलेलं काम आणि शेवटी त्या उमेदवाराला मतदान करणं म्हणजे कोणीतरी दुवा असल्यासारखं आम्ही आहोत त्यांचे.
अच्छा.
त्यामुळे लोक आम्ही केलेल्या कामावर विश्वास ठेवून लोक आम्हाला मतदान करणार आहेत.
अच्छा.
हा, ना करता का कुठल्याही उमेदवाराला 5 वर्षाच्या कालखंडात काय कामच ज्याचं नसेल, कुठला विकासात्मक अजेंडाच त्याने आता म्हणजे आमच्या तालुक्यात तर राबवला नसेल तर कशी मतं देतील लोक त्यांना?
काय ग्रामीण भागामध्ये काय वाटतं? काय वाटतं, लोक काय म्हणतात असं तुम्ही सभा वगैरे घेता काय ठिकाणी?
बिलकुल आमदार साहेब, आजपर्यंत तुम्ही या तालुक्याला विकासाकडे नेलं, भविष्यात आम्हाला विश्वास आहे. तुम्हीच या तालुक्याला तारणहार आहात आणि आतापर्यंत खूप मोठा निधी या उमरगा निलोहारा तालुक्यात आणलाय. त्यामुळे आमचा तुमच्यावर ट्रस्ट आहे, रवी सरांवर आहे आणि या सगळ्या नेते मंडळीवर आहे. त्यामुळे आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत.
बरं, असं जरी असलं तरी दुसरी बाजू अशी आहे की या आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे साहेबांना आणि शरद पवार साहेबांना मानणारा सुद्धा वर्ग आहे, त्याच्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
मानणारा वर्ग कुठल्याही घटकात असतोच. आता 100% ज्याचं विभाजन झालं तर असं सांगणार नाही की मग आमच्याकडे 50 त्यांच्याकडे 50, असं काही मोजमाप होऊन आलेलं नाही.
अच्छा.
आता तुम्ही आमचं जिथं उबाठाचं बघितलं तर त्यांचं तुल्यबळ तुमच्या लक्षात येतं ना, मी सांगण्यापेक्षा त्यांच्याकडे किती कार्यकर्ते शिल्लक राहिले आणि इकडे रवी सरांच्या आमच्या पाठीमागे किती कार्यकर्ते शिल्लक आहेत. तशाच पद्धतीनं सुरेशदाजी बिराजदारचं काम आहे, अजितदादांचं काम आहे.
हां.
अहो या तालुक्यात हे दोन दिग्गज नेते आहेत, शेतकऱ्यांच्या हितासाठी इतका कष्ट उपसणारा सुरेशदाजी बिराजदार, त्यांनी मला वाटतं आयुष्यातली ऐन तारुण्यातली 13 वर्ष त्या कारखाना उभारण्यासाठी घेतलं. हे लोक विसरत नाहीत ना. लोकांना डायरेक्ट त्यांच्या पिकवलेल्या ऊसाला सर्वाधिक भाव देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून भविष्यकाळात करतो असं ते आश्वासित केलं. म्हणजे बसवराजजी पाटील साहेब असतील, त्यांच्या माध्यमातून त्यांचाही कारखाना शेतकऱ्याला शेवटी नाही म्हटलं तरी मदत करणारी मंडळी आहे.
अच्छा.
तुमचं काय आहे? अहो जे एकमेव कारखान्यावर तुम्हाला आमच्यासारख्या त्या कालखंडात रवी सरांच्या आशीर्वादानं, सगळ्याच्या आशीर्वादानं तुम्ही कारखान्यात चेअरमन झाला, कारखाना शेवटी मोडीतच काढल्यासारखा करून ठेवला तुम्ही.
अच्छा.
हा, लोक याची तुलना करतात ना शेवटी.
अच्छा, तुम्ही शिवसेनेचे आमदार आहात. यापूर्वी इथं धनुष्यबाणावर ही जागा लढवली होती, त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न पण केले होते, आता खूप काही बातम्या पण येत होत्या.
हो हो होय.
माननीय पालकमंत्री तानाजीराव सावंत यांच्या पुतण्याला उमेदवारी द्यायचं असं काही बरंच चाललं होतं. त्याच्यानंतरही राष्ट्रवादीला सीट जागा सुटली.
महाराष्ट्रात हे महायुतीचं सरकार असेल, त्यामुळं वाटाघाटी होत असताना शेवटी कुठलं तरी कन्क्लुजन व्हायला पाहिजे, एक निर्णय व्हायला पाहिजे.
अच्छा.
त्या निर्णयाच्या अंती असं ठरलं की हे जागा सगळ्यांनी प्रयत्न केला, धनंजयजी सावंत साहेबांनी केला, प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत साहेबांनी, आमचे गार्डियन मिनिस्टर पालकमंत्री त्यांनी केला, आम्ही मुख्यमंत्र्याकडे आमच्यासाठी रवी सरांसाठी आम्ही प्रयत्न केला. शेवटी सगळ्यांच्या सर्वानुमते असं राष्ट्रवादीने ही जागा द्यावं लागेल, त्यांनाही काय तर महायुतीत आहेत तर कुठल्या तरी जागा द्याव्याच लागतील ना. त्यामुळं मागच्या कालखंडात हे राष्ट्रवादीच लढली होती जागा, म्हणून राष्ट्रवादीला दिलं तर बरं असतं. या हिशोबाने ही जागा शेवटी वाटाघाटी तिकडे गेली.
पण अर्चनाताईबद्दल तुम्हाला काय वाटतं नेमकं?
सौ अर्चनाताई यांच्याबद्दल बोलायचं झालं तर महिलांच्या बाबतीतलं खूप मोठं काम त्यांनी उभं केलेलं आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनी, राजकीयापेक्षा सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनी जिल्ह्यातलं त्यांचं काम आहे. आणि उल्लेखनीय काम सांगायचं झालं तर ते आपण धाराशिव जिल्ह्यातील जी जिल्हा परिषद आहे ती महाराष्ट्रातली एकमेव जिल्हा परिषद असेल ज्याने की माता प्रसूतीनंतर 6,000 रुपये देण्याचा निर्णय घेतला आणि तो इम्प्लिमेंटेशन केलं. त्यांच्या जिल्हा परिषदच्या सेस फंडातून 6-6 हजार रुपये त्यांनी दिले. शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना इंग्रजी शाळांचा फॅड आहे तर ते आपल्याही जिल्हा परिषदेच्या शाळा चांगल्या आणि सुस्थित राहाव्यात, पोरांना उत्साह वाढावा म्हणून शालेय ड्रेस सुद्धा देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं.
अच्छा.
हळदी कुंकाचा कार्यक्रम, दांडियाचा कार्यक्रम, सो लोकांच्या सुखादुखात जाणारी मंडळी आहेत त्या, त्यामुळं त्यांच्यावरही प्रेम करणारी वेगळी मंडळी आहेत, ते असतील, राणा जगजितसिंह पाटील असतील, त्यांच्यामुळं या
मल्हार पाटील त्यांचा मुलगा मल्हार पाटील पण आता प्रचारात आहे त्यांना.
हो आता कोणी आपली आई उमेदवार आहे म्हणलं तर मुलगा प्रचार आपसुकच करणार.
अच्छा अच्छा.
आणि चांगला मुलगा आहे. त्यांनी याच्या आधी राजकारणात मला वाटतं एवढा ॲग्रेसिव्ह पण नव्हता आणि दातृत्व असलेली मंडळी हो. ते बघा आरोग्याच्या बाबतीत काय त्यांच्याकडे गेले तर त्यांच्या स्वतःच्या मेडिकल कॉलेज असल्यामुळं तिथं असलेल्या सगळ्या डॉक्टर मंडळीकडे त्या हॉस्पिटल सेवा दिलेलं काम आहे. लोक आम्हाला तिकडं आमच्याकडं नसेल कमी असेल पण धाराशिवला गेल्यानंतर खूप मोठं त्यांचा तो म्हणजे हेल्थच्या बाबतीतला खूप मोठा प्रश्न त्यांनी सोडवला.
बरं आमदार साहेब, मला सांगा, उमेदवाराकडून टीका केली जाते की 40 वर्ष विकास झाला नाही.
आता शेवटी म्हणजे आता डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्या कालखंडात आपण ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतो होतो ना, ते एका बाजूला गोदावरीचं खोरं आहे, दुसऱ्या बाजूला कृष्णेचं खोरं आहे, त्या भर माथ्यावर आपण आहोत. त्यामुळे निसर्गाचं पर्जन्यमान पाऊस झाला तर ते टिकतच नव्हतं पाणी इथं आपल्याकडं. तरी सुद्धा त्यांच्या कालखंडात सिंचनाचे केटीवेर असतील खूप मोठ्या, मग त्या काळातलं तंत्रज्ञान कशा पद्धतीने डेव्हलप करावं, त्या काळात कसे चेक डॅम वगैरे असे नव्हते तेवढं मोठं, मग त्या काळात पाणी अडवायचं काय, तर ते कोल्हापुरी बंधारे पर्याय होता. म्हणजे छोट्या छोट्या कमी पैशात छोटे छोटे बंधारे टाकलं तर आजूबाजूच्या शेत्यांची ग्रॅव्हिटेशनल लेवल वाढवण्याचं काम, म्हणजे जमिनीतल्या पाण्याची पातळी वाढवण्याचं काम त्यांच्या कालखंडात झालंय. त्यांच्या काळात एक कारखाना होता, आज एवढी कारखाने झाले, हे कशामुळे झालं? त्याला लागणारं शेतीला शाश्वत पाणी थोड्याफार प्रमाणात त्यांच्या कालखंडात उपलब्ध झालं म्हणूनच ही कारखाने निर्माण झाले.
अच्छा.
त्यामुळं त्यांनी काय केलं नाही असं नाही, बदल हा निसर्गाचा नियम आहे, तंत्रज्ञान आपण स्वीकारत गेलो, त्यामुळे हे आता आपणाला दिसणार हे आपल्या याच्यापेक्षा पुढे जाऊन याच्यापेक्षा चांगले काहीतरी सोर्स असेल. ज्ञानो आपण पहिल्यांदा पाटानं पाणी द्यायचो, आज देतो का पाटानं पाणी? उसाला सुद्धा पाटाने पाणी देतो, आज देतो का?
अडचण निर्माण झाली की माणूस त्याच्यावर मार्ग शोधतो, संशोधन करतो. आणि आता ड्रीपवर आलो आपण. ड्रीपही आपल्याला आता शेतात पाणी द्यायला तेवढं नाही, पाऊस कमी पडतंय, तर आपण तुषार संचावर आलो. म्हणजे का तर शेवटी बदलत्या तंत्रज्ञानाचा उपयोग केला. हे असं नाही की तेव्हा नव्हतं आताच का असं असं म्हणू शकत नाही आपण.
महाविकास आघाडीच्या उमेदवाराकडे कसं बघताय आपण?
महाविकास आघाडीचा उमेदवार तुम्ही त्यांच्याविषयी काय बोलायचं म्हणलं तरी जरा कठीणच आहे. कुठलीच गोष्ट न करता एकंदरीत सगळ्या जिल्ह्यात जरी विचारलं तर विकासाच्या दृष्टिकोनातून एकही भरीव काम त्यांच्या माध्यमातून झालं नाही. आणि पुन्हा एक रील तयार करायच्या, तीच गोष्ट पुन्हा पुन्हा सांगितलं की खोटं दहा-दहा सांगितलं की खरं वाटायला लागतंय. आणि ते युवकांना फेसबुक, व्हॉट्सअप याच्या माध्यमातून वेळ येते. बाकी असं ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांकडे जा तुम्ही कुठल्याही तालुक्यातल्या, त्यांना विचारा, ते तुम्हाला सांगतील राणादाचं काम, रवी गायकवाडचं काम, बसवराज पाटलाचं काम, आमदार ज्ञानराज चौगुलेचं काम, हे सगळे विचार. हे अर्चनाताई पाटीलच्या पाठीमागे एवढी मंडळी हे विचारला मी लगेच तुम्हाला आपसूक उत्तर येईल, नाही आम्ही त्यांचंच काम करणार आहोत.
अच्छा, काय संदेश काय असेल तुमचा आता नागरिकांना?
मी नागरिकांना तर आव्हान करतोय, आताही सगळ्या मतदारसंघात मी फिरतोय, मला आत्मविश्वास आहे की भरघोस मताधिक्य आम्ही अर्चनाताईंना उभं करून देऊ. आणि आता सांगू इच्छितो मी, तो खासदार आहे ना, नॅशनल हायवेच्या बाबतीतला तर त्यांनी प्रश्न सोडवला का? मी साधा या तालुक्याचा आमदार आहे, मी गडकरी साहेबांची वेळ घेतली, त्यांना भेटलो, ड्रोनच्या माध्यमातून शूटिंग केली, त्याचं बुकलेट तयार केलं, सगळे पुरावे आहेत माझ्याकडं, ते नेऊन जमा केले. गडकरी साहेबांना दिल्लीला जाऊन भेटलो मी. आणि जसे आपण आज चर्चा करतो ना तसे अर्धा तास गडकरी साहेबांशी चर्चा करून सगळी माहिती दिली. गडकरी साहेबांनी मला आश्वासित केलं ते जो कोण गुत्तेदार असेल तर काढून आपण 8-10 दिवसात ते बदल देऊ. आणि त्याच्यानंतर मी भेटून आल्यानंतर त्या तारखेनंतर झालेल्या कामाची डेव्हलपमेंट 15 दिवसात काय आहे ते लोकांनी बघितलं सगळ्यांनी. आम्ही काय लपून चोरून केलेलं नाही, सगळ्यात देखत झालेलं आहे. त्यांनी माझ्याकडे पुरावे आहेत.
अच्छा,
पीक विम्याच्या बाबतीत तिने काय, मी पीक विमा मिळवला, पीक विमा मिळवला म्हणता.
तुम्ही पण याचिका दाखल केली काहीतरी?
अहो मी ज्ञानराज धोंडीराम चौगुले वर्सेस पीक विमा कंपनी अशी याचिका दाखल केली. दुसऱ्याने काय याचिका दाखल केली त्याचा पाठपुरावा मी करतो असं कधीच म्हणलं नाही. माझ्या नावा आजही याचिका दाखल होती, त्यात मी न्याय मिळवला. सुप्रीम कोर्टात ते कंपनी गेली तेव्हा मीही त्याच्या सुप्रीम कोर्टात गेलो आणि कोर्टानं बजावलं होतं हे पुढारी आहेत, स्टंट करण्यासाठी हे करत असतील तर मी माझ्या स्वतःचे 4 लक्ष रुपये कोर्टात डिपॉझिट केले, मग माझी केस ऍडमिट झाली, मग मी ती लढलोय आणि मग मी जिंकल्यानंतर ते केस मला विड्रॉ करून पैसे मला कोर्टाने दिले पुन्हा.
अच्छा, क्या बात.
हा, म्हणजे कसं आहे, हे का लई लोकांना सांगत बसायचं काम नाही. आपल्या मतदारसंघातल्या लोकांना माहीत आहे तेवढं बस झालं. कुणाला बघायचं असेल तर त्यांनी माहितीच्या अधिकारात बघावं ना, आमच्याकडे यावं, आम्ही पुरावे देतो. हेच आपले खासदार, त्यांना माझा प्रश्न आहे, जिल्ह्यात कुठे नव्हे ते आपण आपल्या उमरगा आणि म्हणजे उमरगाला कर्नाटकच्या आणि आंध्राच्या याच्यातून येणाऱ्या हैदराबादून बरीचशी मंडळी इकडे येतात, तेव्हा VIP झाल्यानंतर त्यांना राहण्यासाठी रेस्ट हाऊस नव्हतं, तेव्हा आपण भला मोठा 8 रूमचं रेस्ट हाऊस तयार केलं. त्याच्या उद्घाटनाला एक खासदार आला होता, त्यांनी रस्त्याने आतून जेव्हा आला त्यांनी उद्घाटनात सांगितलं की तुमच्या तालुक्यातले रस्ते खूप चांगले आहेत. त्यांनी बोलता बोलता असंही उपमा दिली होती, इथले रस्ते हे हेमामालिनीच्या गालासारखे गुळगुळीत आहेत. अहो त्याचे कारण काय आहे शोधा ना. तेवढ्या प्रामाणिकपणानं काम करणारे आमच्याकडले असलेले गुत्तेदार असतील आणि बाकीचे तुम्हाला रस्ते चांगले करतात म्हणजे योग्य माणसाला ते रस्ते मिळाले तेच की ना. आम्ही रस्ते करण्याचं काम करतो, रस्ते अडवून कुठेतरी ठेकेमारी करायचं काम करत नाही आम्ही.
अच्छा, काय संदेश काय असेल तुमचा आता नागरिकांना?
हा, तमाम नागरिकांना माझी विनंती आहे, या तुमच्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना नम्रपणाचं पुन्हा आवाहन करतो जिल्ह्यातील मंडळींना, आम्ही उमरगा आणि लोहारा तालुक्यातून सगळ्या जनतेच्या विश्वासावर मी ठामपणानं सांगू इच्छितो, आजपर्यंत या तमाम जनतेचा आशीर्वाद माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या कुटुंबामागं, माझ्या मागं, माझे राजकीय गुरु रवींद्रजी गायकवाड यांच्या शब्दावर विश्वास ठेवून जनतेने मला एकदा नाही तर तीनदा निवडून दिलं आणि निवडूनच दिलं नाही तर चढत्या क्रमानं वाढत्या ग्राफानं पहिल्यांदा 10,000, पुन्हा 15,000, आज 24,700 आलोय. आणि मला विश्वास आहे भविष्यकाळातही या तालुक्याचा आमदार मीच होणार, त्याबद्दल माझ्या मनात कुठलंच दुमत नाही. अहो त्यांचं अजून चिन्ह काय हे लोकांना माहित नाही, ते का सांगतात आम्हाला मी निवडून येणार? खरी शिवसेना ही आमचीच आहे, ज्याची घटना सुद्धा त्या शिवसेनेची नीट ठेवली नव्हती, त्यामुळे कोर्टानं सुद्धा ती आमच्याकडे दिलेली आहे.
अच्छा,
त्यामुळे आणि 55 माणसापैकी 40 माणसं एका माणसाच्या विश्वासावर ठेवून जातात, हे काय चिन्ह चोरलं म्हणायची काय गरज आहे?
चिन्ह चोरलंय म्हणतात ते.
त्या घरातला मीही वाटेकरू होतो, वाटणी झाली ते मला मिळालं, त्याला चोरणं म्हणणार का?
अच्छा.
थोडीच होत आहे. तुमचे दोन भाऊ जर असेल, तुम्ही वाटणी केली तर माझं त्यानं चोरलं, मला काहीच राहिलं नाही असं थोडीच म्हणतो माणूस. आमच्या बापदादाच्या असलेल्या प्रॉपर्टीची वाटणी झाली म्हणतो आपण, तसे ती वाटणी झाली ते आम्हाला मिळालं चिन्ह.
अच्छा.
तुमचं कर्तृत्व नाही तर तुम्हाला काय मिळणार आहे ते?
अच्छा, काय आव्हान कराल?
हा, बाळासाहेबांचे विचार मातीमोल करून टाकले. अहो ज्या काँग्रेसबरोबर जाणार नाही असं सांगत होते त्या काँग्रेसबरोबर तुम्ही हात मिळवणी केली, स्वतः मुख्यमंत्री झाले, पोराला मंत्री केले, अन्याय केला ना एका शिवसैनिकावर. सांगत असताना शिवसैनिकांना आम्ही पद देऊ सांगितलं, एका शिवसैनिकावर कुठल्या ना कुठल्या अन्याय झालाच की. तर या सगळ्या गोष्टीचा रोष होता. तुम्ही लोकांना भेटत नाही, साधी गोष्ट नाही. आजचे मुख्यमंत्री रात्रीच्या 2:30-2:30 वाजेपर्यंत जनता आली तर जनतेला भेटल्याशिवाय झोपत नाहीत. हा फरक आहे या सत्तेतला. आणि म्हणून एवढ्या लोकांचं प्रेम हे वाढत चाललं आता शिवसेनेवर.
अच्छा.
आव्हान काय करा तुम्ही?
त्यामुळं सगळ्यांना विनंती करतो, हे कुठल्याही इथल्या छोट्या मोठ्या गोष्टीचा विचार न करता देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, भारताच्या स्वातंत्र्यानंतर या जिल्ह्यात पहिला पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींच्या रूपाने आलेला आहे आणि त्यांनी आव्हान केलं आहे, मेरी ओर से सबको नमस्कार कह दो. मी त्यांच्या वतीने तुम्हालाही सांगतो, त्यांचाच नमस्कार तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आणि या जिल्ह्याला विकासाकडे नेण्यासाठी, केंद्राचा भरीव निधी उपलब्ध करून घेण्यासाठी, नरेंद्रभाई मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याही खासदार त्या ठिकाणी राहणं गरजेचं आहे. नाहीतर पुन्हा आपणाला विकासापासून दूर राहण्याची वेळ आपल्यावर येऊ नये, हे जर टाळायचं असेल तर तमाम जनतेला कळकळीची विनंती असेल, घड्याळ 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 या चिन्हापुढील बटन दाबून भरघोस मताने आपण त्यांना निवडून द्यावं. आणि दुसरी यात एक बाजू अशी आहे साहेब, त्या मशीनवर सुद्धा पहिल्या नंबरला घड्याळ चिन्ह आहे आणि जनतेला दुसरं ज्यांनी काय मागच्या कालखंडात बघितलेले चिन्ह असतील, आमच्याबरोबर लढलेले राहिलेले ना, त्या मशीनवर तुमचा धनुष्यबाण आमचा धनुष्यबाण राहणार आहे, ना काँग्रेसचा हात राहणार आहे, ना भारतीय जनता पार्टीचं कमळ राहणार आहे. तर असेल तर एकमेव हे घड्याळच असेल. आणि लोकांना घड्याळ हे ज्ञात आहे, मागच्या काळात सातत्यानं घड्याळाच्या माध्यमातून लढलेले आहे, त्यामुळे लोक दुसरा चिन्ह हुडकायला त्यांना 31 उमेदवार होतो, ते हुडकणं सुद्धा अवघड होईल. त्यामुळे दिसलं घड्याळ की मार शिक्का, दिसलं घड्याळ की मार बटन, अशा पद्धतीनं तुम्ही नंतर रिझल्टच्या वेळेस मला सांगाल यश कसं मिळवता येते.
अच्छा, आपल्यासोबत आता शिवसेनेचे आमदार लोहारा उमरग्याचे आमदार ज्ञानराज चौगुले होते आणि त्यांच्यासोबत आता आपण दिलखुलास चर्चा केलेली आहे, त्यांची मुलाखत घेतलेली आहे.
धन्यवाद. धन्यवाद.
खूप दिवस झालं मी यांच्या मागं होतो मुलाखत घेण्यासाठी, मात्र आज त्यांना गाठलंय मी इथं उमरगे या ठिकाणी येऊन. आणि आता धावत्या आता सध्या प्रचारसभा सुरू आहे, तेवढ्यातून सुद्धा त्यांनी आपल्याला मुलाखत दिली. तुम्ही आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. आणि जिल्ह्यातलं आमचं एक नंबर असं चॅनल आहे, या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 19 लाख आहेत. सर्वात जास्त व्ह्युअर्स असलेलं एकमेव चॅनल आहे. विषय छोटा असो मोठा असो, मुलाखत कोणतीही असो, बघायचं असेल तर आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी हुकमत मुलानी, उमरगा, लोहारा.